संत सावतामाळीच्या भेटीसाठी आज पंढरपुरातून विठ्ठलाच्या पादुकांची पालखी अरणकडे प्रस्थान ठोकते कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणत संत सावतामाळी यांनी आपल्या कामात विठ्ठल पाहिला म्हणून आषाढी वारीनंतर प्रत्यक्ष विठ्ठल संत सावतामाळी यांना दर्शन देण्यासाठी जातात याकरताच आज परंपरेप्रमाणे काशी कापडी समाज आणि प्रसाद कळसे यांच्या घरातून पांडुरंगाच्या पादुकांनी अरणकडे प्रस्थान ठोकले पंढरपूर ते अरण हा पालखी सोहळा पायी जात असतो यामध्ये यंदा प्रथमच आमदार अभिजित पाटील हे पंधरा किलोमीटर पायी चालत रोपळ्यापर्यंत प्रवास करणार आहेत हरिनामाच्या जयघोषात पांडुरंगाची पालखी सोहळा निघाला खर तर सातशे वर्ष झाली संत सावता महाराजांनी त्या काळात माझ्या कर्तव्यातनं माझी भक्ती माझ्या कर्मातनं माझी भक्ती ही दाखवून देत कारण या ठिकाणी भाजी मुळा कांदा आणि स्वतःच्या शेतीमध्ये कष्ट करत त्या ठिकाणी विठ्ठलाची भक्ती केली आणि खुद्द विठ्ठल राहा त्या ठिकाणी पंढरीचा पांडुरंग खुद्द त्या ठिकाणी सगळा वैकुंठ वाशी वैकुंठ सगळा ज्यावेळेस पंढरपूरला दर्शनाला येतो त्यावेळेस आषाढी झाल्यानंतर खुद्द पंढरपूरचा पांडुरंग त्या ठिकाणी संत सावता महाराजाला दर्शन देण्यासाठी जातो ही सगळ्यात मोठी आख्यायिका आहे आणि या निमित्तानं आज पंढरपूरवरनं रोपळे रोपळ्यावरनं त्या ठिकाणी आष्टी आणि आष्टीवरनं आरण तीन दिवसाचा पंढरीच्या पांडुरंगाची पालखी प्रवास करते आणि तेवीस तारखेला त्या ठिकाणी दिवसभर कार्यक्रम आणि हा सहा दिवसाचा कार्यक्रम आहे यामध्ये खूप मोठ्या संख्येनं भक्त भाविक त्या ठिकाणी सामील होत आहेत आणि संत सावता महाराजांच्या यासाठी महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व पालकमंत्री याने दीडशे कोटी रुपयेचा त्या ठिकाणी आपल्याला आराखडाला मंजुरी दिली आहे अवर्ग दर्जा केला आहे आणि त्याचं खूप सुंदर असं काम आता पुढच्या काळामध्ये होणार आहे त्यामुळं या आता येणाऱ्या काळामध्ये संत सावता महाराजांचं त्या ठिकाणी जे कार्य आहे त्यांचे जे ओया आहेत अभंग आहेत ते जगभर त्या ठिकाणी प्रसिद्ध होतील आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत तिथं असणारे गुरव ज्यांनी ह्या सगळ्या अभंग कव्या लिहिल्या ह्या ते दोघांचं त्या ठिकाणी महत्त्व आहे आणि आरणला आज त्या ठिकाणी आम्ही सगळेजण पायी चालत निघालो काय मला खरं तर माढा मतदारसंघाने माढाकाराने त्या ठिकाणी मला कृपा आशीर्वाद दिला मतदान रूपे आशीर्वाद दिला आणि पंढरीच्या पांडुरंगाची पालखी त्या ठिकाणी तिकडं नेहमी जाती आणि मग यामुळं आता माझ्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून पंढरपूरच्या पांडुरंगाला माझ्या मतदारसंघात येत असताना आपण खांदा देऊन सोबत गेलं पाहिजे ही आपली वारकरी परंपरा जपण्याचं काम एक लोकप्र लोकप्रतिनिधी म्हणून करतो परंपरेनुसार पंढरपुरातून काशी कापडी समाजाच्या मठातून दरवर्षीप्रमाणे प्रमाणे यंदाही पांडुरंगाची पालखी मोठ्या उत्साहाने निघालेली आहे ही पांडुरंगाची पालखी पाल पादुका घेऊन पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जाती मंदिरातून प्रदक्षिणा घालून आरणकारे रवाना तीन दिवसाचा पायी प्रवास असतो दोन मुक्काम असतात आणि तिसरा मुक्काम आला आरणला पालखी पोहोचते कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी ही संत सावतामाळीच्या म्हणीप्रमाणे संत सावतामाळी भेटीच्या भेटीसाठी आज पंढरपुरातून श्री पांडुरंगांच्या पादुकाच आरणकडे प्रस्थान होत आहे ह्या वक्य का म्हणजे संत सावतामाळी भेटीसाठी आज स्वतः पांडुरंगाची पालखी आरणकडे नेत आहे गेले दीडशे वर्ष झालं ही परंपरा चालू आहे पांडुरंगाच्या पादुका ह्या गेले दीडशे वर्षापासून आधी काळ हे आमच्या वर्ष कुटुंबाकडे असतात आणि आज हा सोहळा आम्ही पुढे असताना तीन दिवसाचा हा सोहळा होऊन इथं दयांडी सोहळा झाला ह्या दयांडी सोहळ्यानंतर ह्या पाडुका परत पंढरपूरला माघारी वर्षभर आमच्या घरी असतात जय